ज्ञानांकूर प्री प्रायमरी स्कूलच्या पटांगणात भरला लहान मुलांचा आठवडी बाजार शिरोळ तालुक्यातील शिर्टी येथील ज्ञानांकूर सेम इंग्लिश प्री प्रायमरी स्कूल यांच्या वतीनं लहान मुलांना पैशाचे व्यवहार कळावेत व्यवहार कसे करावे प्रत्यक्ष अनुभवातून दैनंदिन व्यवहार कळावे यासाठी आठवडे बाजार भरवण्यात आला होता हा आठवडी बाजार शनिवारी सकाळी दहा वाजता शाळेच्या पटांगणात भरवण्यात आला होता यावेळी बाजाराचे उद्घाटन उपस्थित पालकांच्या हस्ते श्रीफळ वाढवून बाजाराची सुरुवात झाली यावेळी चिमुकल्यांचे पालक आदी मान्यवर उपस्थित होते त्यानंतर बाजार खरेदीसाठी सुरुवात झाली लहान मुलांनी सर्व प्रकारचा भाजीपाला विविध खाद्यपदार्थ शालीय उपयोगी वस्तू आदींसह सहभाग नोंदवला होता गावातील दरवर्षी भरलेल्या या बाजाराने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं प्रत्यक्ष दुकानदार होऊन आपल्या जवळील भाजीपाला विकून परिश्रमानं रुपये कमावल्याचा आनंद विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता उपक्रम उपक्रमाच्या यशस्वीतेसाठी संपत्ती उगारे बेबीसारा मुलानी त्रिशला पाटी, पाटील जयश्री उदगावे ऐश्वर्या पाटील रेखा गुरव यांनी यशस्वी केला बालगोपालांचा हा वेगळा बाजार सर्वांसाठी आनंददायी ठरला पालकांनी व गावकऱ्यांनी या उपक्रमात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला